काल काही भारतीय जनता पार्टीकडून आमची युतीसोबतची चर्चा चालू होती आणि त्या ठिकाणी त्यांनी आमच्याशी चर्चा न करता अचानक त्या ठिकाणी सांगलीवरून त्यांचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जाहीर केला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं संग्रामभाऊ देशमुख असतील आणि किंवा शरदभाऊ लाड असतील यांनी काल रात्री 10-11 वाजेपर्यंत सुद्धा ही युती जुळावी या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केले, पण हा सगळे प्रयत्न त्या ठिकाणी बहुतेक निष्फळ ठरतायत असं या ठिकाणी दिसतंय. आणि प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीनं आपला शत्रू कोण हे न ओळखता त्यांनी आपल्या मित्रपक्षांना त्या ठिकाणी बापू शत्रू मानून त्या ठिकाणी त्यांनी स्वतंत्र जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि आम्हाला कोणालाही शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, या सगळ्यांना विश्वासात न घेता पोपटांना सुरुवातीपासून पलूसमधील ज्येष्ठ नेते आहेत त्यांनाही त्या ठिकाणी विश्वासात न घेता त्यांनी या युती जुळवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले होते. दिलीप आप्पांचे आमचे प्रयत्न झालेले होते. या कुणालाही विश्वासात या ज्येष्ठ मंडळी न घेता प्रामुख्यानं एकतर्फी निर्णय घेऊन त्या ठिकाणी ते पुढे गेलेले आहेत असं दिसून आल्यानंतर आज या ठिकाणी आम्ही ह्या पलूस गाव वाचवण्यासाठी जे जे लोक या ठिकाणी इच्छुक आहेत अशा सर्व लोकांना या ठिकाणी एकत्र आमंत्रित केलं आणि सर्वांचा एकमुखी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट असा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे जरी सत्तेत नसले तरी गावामध्ये ते गावाच्या विकासासाठी आपल्याबरोबर समविचारी असल्यामुळं आणि बापूंचे मार्गदर्शक मित्र लहानपणापासूनचे असल्यामुळे ते नेहमी आमच्यासोबत त्या ठिकाणी सोबत राहतात. अशी सर्वांनी एकत्रित येऊन या सर्वांनी एकत्र येऊन शिवसेनेचे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावरती आणि इतर सर्व उमेदवार या ठिकाणी दिगंबर दादा त्या ठिकाणी त्यांनीही या ठिकाणी पलूसच्या लोकांच्या मागणी खातर पलूसच्या या नगरीमध्ये परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात मोठा साखर कारखान्याच्या ज्या पदावरती पलूसमध्ये काम करायला कुणालाही संधी आजपर्यंत मिळालेली नव्हती अशा ठिकाणी काम करायची संधी त्यांना मिळालेली असताना सुद्धा त्यांच्या या पलूसप्रती असलेल्या प्रेमामुळं आणि त्यांना पलूसकरांच्या भावना जपण्यासाठी घ्यावा लागणाऱ्या निर्णयामुळं क्रांती उद्योग समूहाचे अध्यक्ष आमदार अरुण अण्णा आणि चेअरमन शरदभाऊंचा काही काळापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि त्यांना आमच्या गावामुळं कुठली अडचण येऊ नये आणि त्यांच्यामुळं कुठली अडचण येऊ नये या भावनेतून त्यांनी त्या कारखान्याचा कारखान्याचा व्हाईस चेअरमन पदाचा राजीनामा दिलेला आहे. या राजीनाम्यामुळं पलूस प्रती त्यांचं असणारं जे प्रेम आहे, पलूस प्रती त्या ठिकाणी त्यांची असणारी तळमळ आहे, ती या ठिकाणी सर्व पलूसकरांना दिसून आलेली आहे. आणि या निमित्तानं त्यांनी एक गोष्ट दाखवून दिलेली आहे की आज खऱ्या अर्थानं पलूसकरांच्या भावना जपायची किती गरज होती की सर्व नेत्यांना कळणं गरजेचं होतं की पलूसकरांची इच्छा काय आहे. पलूसकर या पलूसकरातील अगदी लहान पोरगं सुद्धा म्हणतोय की तुम्ही एकत्र सगळेजण यायला पाहिजे, एवढी भावना या पलूसकरांची असताना सुद्धा काही मंडळींनी याच्यामध्ये विघ्न आणायचा प्रयत्न केला. धोंडराज महाराज त्यांच्याकडे बघून घेतील, आम्हाला त्या गोष्टींवरती काही बोलायचं नाही. आणि त्यामुळं या पलूसमध्ये परिवर्तन घडवण्याच्या दृष्टिकोनातनं आज दिगंबर दादा असतील, मी असेल, या ठिकाणची बसलेली पोपटांना असतील, विभूत साहेब असतील, प्रशांतजी असतील, जयवंत बापू असतील, आमचे दिलीप बाप्पा असतील, या सर्व सुनील नाना असतील, या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या नेतृत्वामध्ये आम्ही उद्यापासून पलूस नगर परिषदेचे अर्ज भरायला सुरुवात करतोय. आणि सोमवारी सकाळी 9:30 वाजता आम्ही सर्व मंडळी एकत्रितपणे या ठिकाणी पूर्ण आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, उमेदवारांना, त्यांच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना सोबत घेऊन आम्ही शक्ती प्रदर्शनानं अर्ज दाखल करतोय. एवढे या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करतो.
सामोरं कसं जाणार आहे? म्हणजे पक्षाकडून जाणार आहे का कुठलं, म्हणजे तुम्ही काय इथं काय आघाडी करणार आहे काय?
नगर परिषदमध्ये 20 पैकी 19 उमेदवार ही राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्ह लढतील आणि एक उमेदवार प्रभाग नंबर 5 मधील OBC महिला ही शिवसेनेच्या धनुचिन्ह लढेल.
तुम्ही आता राजीनामा दिला म्हणजे तुम्ही कशाचा राजीनामा दिला? संचालक पदाचा दिला आहे का व्हाईस चेअरमन पदाचा दिला आहे?
व्हाईस चेअरमन पदाचा मी राजीनामा दिला.
मग तुम्ही संचालक आहे अजून तिथे.
संचालक.
मंजूर आता कधी होणार ते?
हां, मंजूर येणाऱ्या मीटिंगमध्ये तो मंजूर होणार.
मंजूर कधी होणार?
पॅनेलला नाव काय राहणार तुमचं?
आम्ही महायुती म्हणून जाणार,
नाही.
आता राष्ट्रवादी झाली नाही ना,
आम्ही महायुती म्हणून जाणार.
आता राष्ट्रवादी
राष्ट्रवादी अजित पवार गटात
नाही, शिवसेना पण आहे की
म्हणून ओके, मग ती महायुती झाली.
आता
शेतकरी संघटना आहे, महायुती.
शिवसेना.
सदस्यांच्या बाबतीमध्ये थोडंसं मी करेक्शन करतो.
महाराष्ट्रामध्ये.
स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, शिवसेनेचंही आमच्या अजून जागा वाढवायची कमी करायची या संदर्भातली चर्चा चालू आहे आणि ती चर्चा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आकडेवारीनंतर दिसून येईल. पण आम्ही महायुती म्हणून समोर जातोय,
काय नाव काय त्यांना?
महायुती हो, पक्षाची
महायुती म्हणून. आणि आमची महायुतीच आहे. महायुतीमधून भाजप बाहेर पडला.
राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकरांची महायुती म्हणून सामोरं जाऊ.
माझा महायुती, आम्ही बाजूला गेलेलो नाही, आम्ही महायुती.
भाजपच बाजूला आहे.
डेप्युटी साहेब, आपला शिवसेनेचा शहर अध्यक्ष शिंदे गटाचा आज भाजपबरोबर होता, ऋषिकेश सोनवणे म्हणून शहर अध्यक्ष म्हणून तुम्ही मिरवतोय पोलीसमध्ये.
त्यांना गेल्या आठवड्यातच खरं तर हा तालुका, हा विधानसभा आनंदराव पवार यांच्याकडे आहे. उपजिल्हा प्रमुख आकाश माने आहे. गेल्या आठवड्यात त्यांना काम थांबवायला सांगितलेलं आहे. आता कोणी काही मोठं पद सांगेल त्याला काही एवढं महत्त्व देऊन उपयोग नाही. पक्षाचे जिल्हाध्यक्ष पक्षाची भूमिका हे अधिकृतपणे मांडत असतात.
काय झालं,
त्यामुळं आकाश माने इथले उपजिल्हा प्रमुख आहेत, ते आनंदराव पवारांचा निरोप घेऊन आले. तर मी याला प्रभारी म्हणून इथं सुहास बाबर यांच्याकडं निवडणूक प्रभारी म्हणून चार्ज आहे, त्यांनी मला इथं पाठवलं आहे. भैयांचं आमचं बोलणं झालेलं आहे. त्यामुळं त्याला गेल्या आठवड्यात थांबायला सांगितलं.
मागच्या आठवड्यात पूर्ण सांगली जिल्हा शिवसेना पदाधिकाऱ्यांची फेर
निवडी
निवडी झाल्या. त्यामध्ये बापूंची निवड झाली. बापूंना काय विधानसभा दिल्या. आनंदराव बापू पवार त्यांना हा म्हणजे पलूस, कडेगाव, शिराळा आणि वाळवा ईश्वरपूर हे त्यांना दिलं. मग पलूस कडेगावचा उपजिल्हा प्रमुख म्हणून माझी फेरनिवड करण्यात आली, म्हणजे प्रभारी म्हणून आत्ता तात्पुरती. आणि ही निवडणूक पलूस नगर परिषदची निवडणूक प्रशांत लेंगरे शिवसेना तालुका प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली लढायचं आहे. आणि ऋषिकेश सोनवणेला जिल्हा प्रमुख आनंदराव बापू पवार यांनी मागच्या आठवड्यात थांबायला सांगितलं. तू कुठलंही पक्षाचं चिन्ह किंवा नाव घेऊन तू कुठेही काय करू नको. प्रशांत लेंगरेंच्या अध्यक्षतेखाली शिवसेना पक्षाच्या जे काय उमेदवार असतील काय असेल निवडणुकीला सामोरे जायचं असं सांगितलं, क्लिअर केलं.
आणि काय प्रश्न असले विचारा. आमचा उमेदवार
म्हणजे पलूसमध्ये आता तिरंगी लढत होणार निश्चित.
शेवटच्या क्षणापर्यंत काय युती बिती अजिबात
होईल का अजून? म्हणजे अर्ज पाठीमागे घेऊन तुमचं काय आहे का?
परत काय होणार काय? पक्षाकडून आदेश आला, हे आलं, ते आलं, ते काय?
आम्ही सर्वांनी एकत्र बसून चर्चा केल्यानंतर आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिगंबर दादा या ठिकाणी जाहीर करतील. त्या नगराध्यक्षाचा पदाचा उमेदवार सोडून बाकीच्या कुठल्याही चर्चेवरती आमची चर्चा करायची तयारी अजून आम्ही ठेवलेली आहे. त्यांच्यासाठी आमची दार आता उघडी.
फक्त नगराध्यक्ष उमेदवारासाठी ठाम आहे,
सोडणार नाही.
त्याच्यावर चर्चा आहे ना, त्याच्यामुळे
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कधी उद्या अर्ज भरणार का परवा दिवशी?
सोमवारी 9:30, 9:30.
आणि उद्या हां, उद्या.
की या ठिकाणी काही निर्णय तुम्हाला घेतलेले जर वाटले असतील तर गावाला आम्हाला आज एक मेसेज द्यायचा आहे की आमच्या इथं बसणाऱ्या सगळ्यांसाठी प्रथम गाव आहे. आम्ही गाव वाचवण्याच्यासाठी दिगंबर दादांनी जसा कडू निर्णय घेतला त्याच पद्धतीनं आम्हीही कालपर्यंत आमच्या पक्षाची चिन्ह बाजूला ठेवून गावासाठी रयत विकास आघाडी करूया म्हणून आम्ही पाठीमागे लागलो होतो. एक विचारानं सगळी मग काही त्यात काँग्रेसची सुद्धा मंडळी यायला तयार होती, जी त्या भ्रष्टाचारात अडकलेली नाहीत अशी मंडळीही आम्ही सोबत घ्यायला त्या ठिकाणी तयार होतो. एक चांगल्या विचारावरती एकत्र येण्याची आमची भूमिका होती. काही लोकांना ते मान्य नव्हतं आणि जरी एक घटक त्यातला जरी बाजूला गेला असेल तरी सुद्धा हे गाव वाचवण्याच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी बसलेली एवढी सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. त्यामुळं गावात असं कुठलाही मेसेज निगेटिव्ह जाता कामा नये की ही युती तिसरा पक्ष तिसरं पॅनेल झालं म्हणून आता काही फरक पडेल असं नाही.
बरोबर आहे.
या आमच्या आजच्या निर्णयानंतर तिसऱ्या पॅनेलमधील सुद्धा बरीचशी मंडळी ज्यांचे मगापासून फोन यायला चालू झाले ती बरीचशी मंडळी सुद्धा आम्ही यात सामावून घेतो आणि एकच ताकदीचं पॅनेल हे काँग्रेसच्या समोर उभा करण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करतो.
येणाऱ्या ह्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे महायुतीचे नगराध्यक्ष उमेदवार सौ ज्योत्स्ना काकी येसुगडे हे असतील हे मी जाहीर करतो आज.
या ठिकाणी सर्व पत्रकार आमच्या याबद्दल पक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार मानतो.
आणि वैभवरावांचा वाढदिवस आहे, त्यांना सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पलूस गावातील सर्व नागरिकांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक या ठिकाणी होती. आणि आजच्या बैठकीमध्ये पलूस नगर परिषद महायुती म्हणून पलूस नगर परिषदेला सामोरे जायचं, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती, त्याचबरोबर शिवसेनेचे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावरती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावरती, अशा पद्धतीनं या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचं असा एकमताने निर्णय त्या ठिकाणी झाला. या निर्णयासोबत दिगंबरदादा पाटील यांनी ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती घड्याळावरती या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याचबरोबर ह्यावेळी आजच्या आमच्या या महायुतीचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सर्वांनी एकमतानं श्रीमती ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केले आणि आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनातील सत्तांतर घडवून या पलूसच्या विकासासाठी कटिबद्ध राहू एवढे या ठिकाणी सांगतो.
पलूस शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला लोकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदरणीय बापूसाहेब येसुगडे यांच्या आशीर्वादाने, निलेशजी येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची महायुतीची अधिकृत घोषणा आदरणीय निलेशजी येसुगडे यांनी केलेली आहे. त्याबरोबर शिवसेना ताकदीनं या महायुतीबरोबर या ठिकाणी लढणार आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं पलूसचा सर्वांगीण विकास करायचा आपल्याला माहिती असेल, गेल्याच आठवड्यात आदरणीय आमचे नेते चंद्रहारजी पाटील यांनी नगरपालिकेच्या इमारतीसाठी 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं नगर विकास खातं शिवसेनेकडे आहे आणि तिजोरीची चावी असलेला अजितदादा आमच्या बरोबर आहे. त्यामुळे मला खात्री आहे या पलूसचा सर्वांगीण विकास आम्ही या ठिकाणी करू. त्यासाठी सर्व पलूसकर, सर्वसामान्य लोक आम्हाला ताकदीनं निवडून देतील आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या नव्या इमारतीमध्ये आदरणीय ज्योत्स्ना काकी नगराध्यक्ष म्हणून बसतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आपल्या पलूस नगर परिषद ही निवडणूक खरी तर पलूसच्या जनतेच्या विकासासाठी आहे आणि गेले 10 वर्ष जो भ्रष्टाचार सत्ताधाऱ्यांनी जो पलूसचं घडवलेला आहे त्याच्यासाठी त्याला पलूसच्या जनतेला न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत आहे. आणि अगदी आम्ही ताकदीने सर्वजण एक पलूसकर म्हणून कुठल्याही पक्षाची जोडे बाहेर ठेवून आम्ही हे एकत्रितपणे आज इलेक्शन लढवत आहे आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या 3 तारखेला आमचा विजय निश्चित आहे.
होऊ घातलेल्या पलूसच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी निलेश भैयाने आढावा बैठक बोलवली होती. त्या बैठकीसाठी खास करून शिवसेनेचे विभूते बापू, निलेश भैया, आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही लोक उपस्थित होते. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की या निवडणुकीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना, निलेश भैयांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, विभूते बापूंची शिवसेना आणि अशा पद्धतीने ही महायुती होऊन ही निवडणूक लढणार आहे. मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये 100% सत्ता परिवर्तन होणार आहे आणि या नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार या श्रीमती ज्योत्स्ना विठ्ठल इसुगडे ह्या राहणार आहेत. धन्यवाद.